सकाळची कामं आवरली, नंतर ब्लाऊज शिवायला बसली. म्हणलं ब्लाऊज कट करावं करून घ्यावा. हा पीस मी शंभर रुपयाला मीटर आणलेला आहे, एकदम छान आहे. मला कॉटनचे पीस लय आवडतात अशामधले, प्रिंटेडमधले. तर मी तो घेऊन आलेले होते, मला चा बरा दिसला त्याच्यामुळं. तर म्हणलं आता इथं ब्लाऊज कट करावा. तर आमच्या इकडच्या पुसेगावच्या एक बाई आहेत, त्यांनी दिलेला आहे, शिक्षकांची मिसेस आहे त्यांनी. तर इथं म्हणलं त्यांचा ब्लाऊज कट करून घेऊया. त्यांना बुधवारी ब्लाऊज पाहिजे होता, त्याच्यामुळं म्हणलं आज कट करून निम्मा अर्धा तरी ब्लाऊज शिवायचा म्हणून. आणि आज चिंतनने खूपच ताप दिला. नाश्त्याला पोहे दिले पण त्यांनी खायलाच नको म्हणत होता, मोबाईलच दे मोबाईलच दे म्हणत होता. मी चारलं तरी त्याला खायला नकोच म्हणत होता, का कुणास ठाऊक. नाहीतर व्यवस्थित जेवतो खातो, त्याचं काही टेन्शन नसतं. आता म्हणलं इथं फ्रंट भाग शिवून घ्यावा. संध्याकाळच्या टायमिंगला मी इथं ब्लाऊज शिवायला बसलेली पाच साडेपाचच्या टायमिंगला. आणि नंतर सहा साडेसहा वाजता आमच्या इथल्या ताई आलत्या गप्पा मारायला आणि त्या पाठीमागून अचानकच आल्या, दरवाजात उघडा होता त्याच्यामुळं. आणि ते मी खूप घाबरल्या झालं, दचकली जोरात त्यांनी अचानकच आवाज दिल्यामुळं. आणि मग त्यांच्यावर गप्पा मारत मारत निम्मा अर्धा ब्लाऊज शिवून घेतला. ते तांदूळ घेऊन आलत्या, त्यांच्याकडे पिकतात ते सॅम्पल म्हणून मला. तर मग मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला बाय.